जो खाणार नाही भोगी तो राहील सदा रोगी. येत्या 13 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यामागील काय कारण आहे आणि यंदा कधी साजरा केला जाणार आहे? भोगी सण साजरा करण्यामागील काय कारण आहे? भोगी देणे म्हणजे काय? भोगी सण कसा साजरा केला जातो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी सणाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जो खाणार नाही भोगी तो राहील सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो त्याला सुद्धा भोग असे म्हटले जाते. यंदा भोगीचा सण येत्या 13 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. तर भोगी साजरी करण्यामागील काय कारण आहे? भोगी साजरा करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. तर भोगी देणे म्हणजे काय? भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच विवाहित महिलांना विशिष्ट असे पदार्थ जेवायला देतो, त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो. त्यालाच भोगी देणे असे म्हणतात. भोगीचा सण कसा साजरा करतात? तर या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करतात. दारासमोर रांगोळी काढतात. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. तर या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरच का खावी? काय कारण आहे? चला तर जाणून घेऊया.
हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आनंद घेत जेवत असतात. सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून तयार केलेल्या भोगीच्या भाजीसाठी हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर आदी भाज्या वापरल्या जातात. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते. त्या दिवसाचे महत्त्व भोगीच्या भाजीचा विशेष मान असतो. आरोग्याच्या दृष्टीने आहारात या भाज्याचे महत्त्व मोठे आहे. थंडीच्या दिवसात यामुळे चांगली उष्णता मिळते. तर काय आहे भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व? भोगीची भाजी बनवताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ आणि हरभरा या भाज्यांचा समावेश होतो आणि शेंगदाणेही घातले जातात. तर वांग हे वातुळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नको असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत वा वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत मिळते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत मिळते. तर भोगीच्या भाजीबरोबर बाजरीचीच भाकर का खावी? बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. चला तर भोगीच्या भाजीचा उपभोग घेऊन शरीराला निरोगी आणि सशक्त बनवूया. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.